नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे तिळाच्या वड्या. तर सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या, तर चला काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर वडीसाठी सर्व साहित्य रेडी झालं. तर एक वाटी गूळ, तूप, एक वाटी तीळ घेतले आपण आणि लगेचच हे तीळ छानपैकी आपण भाजून घेणार आहे. तर कढई गरम करून घेतली. तर मस्त अशी कढई गरम झाली आणि गॅस कमी करून घ्यायचा. तर बघू शकता मोठ्या गॅसवर आपण तीळ भाजणार नाही, तर छानपैकी इथं मंद गॅसवर भाजून घ्यायचे एकसारखं हलवत, म्हणजे सगळीकडून आपले मस्त असे तीळ भाजल्या जात्या. आणि बघू शकता तीळ छानपैकी भाजून झाले. तर इथं आपण ताटामध्ये तीळ काढून घेतले, पूर्णपणे थंड करून घेणारे आपण. तर बघू शकता मस्त असे थंड झाले आपले तीळ. आणि लगेचच आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात एकदम मोठ्या याच्यावर फिरवायचे नाही, चालू बंद करत आपण फिरवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर जास्त फिरवलं तर त्याचं तेल निघू शकतं किंवा जास्त लगदा होऊ शकतो. आणि तेच भांड्यामध्ये आपण तर थोडेसे तीळ वाटून झाले का लगेच गूळ घालून घ्यायचा. तर बघू शकता तर पुन्हा परत आपण मिक्सरला चालू बंद करीत फिरवून घेणार आहे. तर मस्त असं आपण परत पुन्हा परत गूळ टाकून तर छानपैकी फिरवून घेतलं आणि मस्त सारण आपलं मोकळं झालं. तर अजिबात लगदा झाला नाही. तर चालू बंद करीत ह्या पद्धतीने फिरवून घेतलं का छानपैकी मिश्रण तयार होतं. तर सगळं आपण ह्याच पद्धतीने फिरवून घेतलं. इथं ताटाला तूप लावून घेतलं. चला तर पुन्हा परत आपण कढई गरम करायला ठेवली. त्याच्यात एक चमचा भरून आपण तूप घालून घेतले आणि जेणेकरून आपण गूळ आणि तीळ मिक्सरला फिरून घेतले ते आपण कढईमध्ये घालून घेतले. तर बघू शकता तर मंद गॅस करायचा, नाही तर आपलं सारण खाली लागण्याची दाट शक्यता असते. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही आणि झटपट असे आपली मिश्रण रेडी होतं. तर बघू शकता तर अजिबात पाक घेण्याची झंझट नाही किंवा तार येण्याची झंझट नाही, साध्या सोप्या पद्धतीने ढिसूर अशी ही वडी तयार होती. तर बघू शकता दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर छान असं मिश्रण तुपामध्ये मिक्स करून घेतलं. तर बघू शकता याचा छानपैकी गोळा तयार झाला. चला तर आपण ताटात काढून घेऊ. आता ताटाला आपण अगोदरच तूप लावून घेतलं. तर ही प्रोसेस अगोदरच करून ठेवायची, म्हणजे काही गडबड होत नाही आणि मस्त असं निवांत आपल्याला वडी करता येते. तर अजिबात पाकाच्या वडीसारखं घाई गडबड होत नाही. तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही वाटीच्या साहाय्याने ह्या पद्धतीने मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. तर आपल्याला जाड पातळ वडी जशी बनवायची किंवा त्या आकार द्यायचा त्या पद्धतीने तुम्ही सारण थापून घेऊ शकता. तर इथं हाताच्या साहाय्याने ह्या पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला वडी एकसारखी करता येते.
तर मस्त मिश्रण आपलं तयार झालं होतं. तर मस्त आपले वडेसुद्धा येत थापता येते आणि एकसारखं करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही वाटीनेसुद्धा करू शकता आणि छानपैकी एकसारखं आपण चमच्याच्या साहाय्याने करून घेतलं. तर हे गरमच सारण आहे, तर पूर्णपणे थंड झालं नाही. तर मी वरून थोडेसे तीळसुद्धा टाकून घेतले, तर दिसायला छान दिसतं. थोडंसं कोमट झालं का लगेचच आपण वड्या पाडून घेणार आहे. तर वड्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, छोट्या मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तसा आकार तुम्ही देऊ शकता. पण थोडंसं कोमट आहे तेच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे अलगदपणे आपल्या वड्या निघत्या जात्या. तर मी ह्या आकाराच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घेतल्या, तर बघू शकता छान अशा वड्या पाडल्या जात्या. तर मस्त सर्व वड्यांना आपण पाडून घेतल्या आता. तर थोडा वेळ थंड करून घेऊ आणि नंतर वड्या काढू. तर मस्त असं आपलं सारण पूर्णपणे थंड झालं आणि सहजपणे आपल्या वड्या आता निघत्या, तर तुम्ही बघू शकता. तर छान अशा आपल्या आता तिळगुळाच्या वड्या रेडी झाल्या, तर बघू शकता. आणि एकदम छान अशा ढिसूरसुद्धा होत्या आणि नको पाक नको झंझट आणि झटपट होणारे आहे आणि टेस्टी लागणारे आहे. तर बघू शकता. चला तर डिशमध्ये आपण काढून घेऊ. मस्तपैकी आपल्या ढिसूर अशा सोप्या पद्धतीने वड्या रेडी झाल्या. चला डिशमध्ये छानपैकी आपण आता काढून घेऊ आणि मस्त अशी डिश आपण सजवून घेतली, तर बघू शकता. तर एकदम ढिसूर झाल्या. तर नक्की ह्या संक्रांतीला बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.